नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता परवाच्या एका व्हिडिओमध्ये मी स्वतःसाठी ड्रेस शिवला होता, दाखवला होता. आता त्या ड्रेसामधून थोडासा मी कपडा घेतलेला आहे आणि याचा तुम्हाला मी hair screnchies दाखवणार आहे. डेली यूजसाठी तुम्ही याचा वापर करू शकता आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी स्टिच करू शकता. आता इथं मी तीन इंच रुंदीला कपडा घेतलेला आहे आणि वीस इंच लांबीला हा असा कपडा घेतलेला आहे आणि त्यानंतर एक इलॅस्टिक घेतलेली आहे. आता ही सहा इंच इलॅस्टिक घेतलेली आहे. अगोदर आतल्या साईडला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडला कपड्याच्या आणि त्यानंतर मग उलट्या साईडने शिलाई मारून घ्यायची, कारण ते आपण परतणार आहोत त्यासाठी. अगदी छोटाशा कपडामधून तुम्ही अशा पद्धतीचं hair screnchies बनवू शकता किंवा तुम्ही hair band किंवा हेअर बो सुद्धा म्हणू शकता याला. आता इथं मी पूर्ण शिलाई मारून घेतली आणि सुई आणि दोरा घेतलेली आहे इथं मी, त्याच्यामधून ती परतून घेण्यासाठी फक्त, म्हणजे इझिली परतलं जातं. तुम्ही सेफ्टी पिनसुद्धा घेऊ शकता आणि अशा पद्धतीने परतून घेतलं आहे. आता यानंतर इलॅस्टिक याच्यामध्ये घालून घ्यायची. कशा पद्धतीने घालून घ्यायची बघा, इझी पद्धतीने. शिलाई मशीनच्या सुईमध्ये जी इलॅस्टिक घेतलेली आहे ती ठेवून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये घालून घ्यायची. म्हणजे तुम्ही एकदम इझी पद्धतीने घालू शकता. म्हणजे एका साईडने इलॅस्टिक घालायची आणि दुसऱ्या साईडला बाहेर पडू शकते, त्यामुळे धरायला सुद्धा अवघड होतं. अशा पद्धतीने इझी घालू शकता तुम्ही त्याच्यामध्ये इलॅस्टिक. आता यानंतर जी दोन्ही साईडची इलॅस्टिक घ्यायची आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. तुम्ही हातानं सुद्धा शिलाई मारून घेऊ शकता किंवा शिलाई मशीनवरती सुद्धा मारून घेऊ शकता किंवा तुम्ही कोणत्या प्रकारची इलॅस्टिक घेतला आहे त्यावरून तुम्ही गाठसुद्धा मारून घेऊ शकता. आता इथं मी शिलाई मारून घेत आहे. म्हणजे अशा पद्धतीचा तुम्ही hair band किंवा हेअर बो म्हणू शकता. दोन मिनिटामध्ये फक्त तयार करू शकता बघा. कोणत्याही ड्रेसवरचं मॅचिंग किंवा ब्लाऊजवरचं मॅचिंग असो, सहज शिवू शकता. आता इथं जो भाग ओपन आहे ते अशा पद्धतीने त्याच्यावरती थोडीशी हात शिलाई घालून घ्यायची, म्हणजे त्याला शिलाई मारून घ्यायची फक्त सुई आणि दोऱ्याने.
ड्रेस शिवला होता त्याच्यावरती मॅचिंग hair band तयार केला. आता ही आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आता यानंतर मी अजून एक आयडिया देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं बघू शकता तुम्ही hair band अशा पद्धतीने तयार केला. आता काय करायचं, तुमच्या घरी जर लहान मुलगी असेल तर तुम्ही ही आयडिया नक्की वापरा बघा. आता मी घेतलेला इथं वाच आहे, बघू शकता तुम्ही. आणि या वाचचा बेल्टसुद्धा तुटला होता, त्याचा आता कशा पद्धतीने आपण वापर करतोय तो नक्की बघा. आता मी इथं एक रबरसुद्धा घेतलेला आहे, इलॅस्टिक अडीच इंच रुंदीला आणि लांबीला अकरा इंच असा कपडा घेतलेला आहे. आतमधून फोल्ड करून घ्यायची उलट्या साईडला आणि दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर अशा पद्धतीने सुद्धा शिलाई मारून घ्यायची आणि तो भाग परतून घ्यायचा. आता ही जी मी आयडिया दाखवत आहे ती आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. म्हणजे लहान मुली असो किंवा मोठे असो अशा पद्धतीचे भरपूर वॉच घातले जातात. त्यामुळे तुम्ही घरच्या घरीसुद्धा अशा पद्धतीचं वॉच तयार करू शकता बघा. म्हणजे तुमच्याकडे जर बेल्ट तुटलेलं वगैरे वॉच असेल तर तुम्ही थोडासा कपडा घेऊन त्याच्यामध्ये इलॅस्टिक घालून अशा पद्धतीचं वॉच तयार करू शकता. आता इथे मी शिलाई मारून घेतली, सुई घेतली आणि त्यामधून तो कपडा परतून घ्यायचा फक्त. बघू शकता इथे तुम्ही, मी अशा पद्धतीने परतून घेतलेला आहे. आणि त्यानंतर काय करायचं, जी इलॅस्टिक आहे ती वॉचच्या एका साईडला अडकून घ्यायचं. आणि मी जे इलॅस्टिक घेतली आहे ती खूप लहान इलॅस्टिक आहे आणि अशा पद्धतीची इलॅस्टिक घ्यायची आणि याच्यामध्ये डबल घेतलेला आहे, बघू शकता मी घालून. आता इथं जे आपण नॉट तयार करून घेतले आहेत त्याच्यामध्ये ती इलॅस्टिक घालून घ्यायची. आता इथं मी सुई आणि दोराच घेतलेला आहे, म्हणजे बरं पडतं की ते त्याच्यामधून आतमध्ये परतून घ्यायला किंवा अशा पद्धतीचे इलॅस्टिक घालायला. मी डबल इलॅस्टिक घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि जास्त मी कपडा हा लांबीला घेतला नाही, कारण माझ्या मुलीसाठी शिवायला आहे, त्यामुळे छोट्या प्रमाणामध्ये म्हणजे साईजमध्ये शिवायलो मी त्यासाठी.
तुमचा हाताचा साईज तुम किती आहे त्यावरून तुम्ही मेजरमेंट घ्यायचं आहे इलॅस्टिकचं. आता इथं एका भागामधून फक्त एक इलॅस्टिकचा भाग काढून घ्यायचा बाहेर आणि त्या दोन्ही मिळून मग गाठ घालून घ्यायची. आणि ती आपण इलॅस्टिकची गाठ घातलेली आहे ती सेंटरमध्ये करायची कपड्याच्या, सरकून साईडला ठेवायचं नाही. साईडला ठेवल्यानंतर दिसून येते, त्यासाठी अशा पद्धतीने तयार झालेला आहे बघा. आता दोन्ही साईडला ओपन आहे कपडा, त्यासाठी त्याच्यावरती थोडंसं शिलाई मारून घ्यायची आणि जॉईन करून घ्यायचं, म्हणजे त्या जाग्याला कपडा हलू नये म्हणून शिलाई घट्ट मारून घ्यायची. दोन्ही साईडला सुद्धा अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची बघा. तर अशा पद्धतीने मी आजच्या व्हिडिओमध्ये दोन आयडिया सांगितलेल्या आहेत. तर तुम्ही घरच्या घरी जे hair screnchies असतं ते सुद्धा तयार करू शकता किंवा अशा पद्धतीचा वाचसुद्धा तयार करू शकता. तर यामध्ये तुम्हाला कोणती आयडिया आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता इथं मी इथं हातामध्ये घालूनसुद्धा दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने दिसून येतंय. तर मी माझ्या मुलीसाठी अशा पद्धतीचा वॉच तयार केलेला आहे. म्हणजे तो वॉचचा बेल्ट आहे तो कपड्यापासून तयार केलेला आहे. बघू शकता आजकाल खूप फॅशन आहे, दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहे आणि अगदी तुम्ही पाच मिनिटामध्ये अशा पद्धतीचा वॉच तयार करू शकता. तर माझा आजचा तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि जर तुम्हाला ही आयडिया आवडत असेल तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने दोन आयडिया सांगितल्या आहेत. या दोन्हीमधली तुम्हाला कोणतीही आयडिया आवडत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये कमी टायमामध्ये मी दोन अशा आयडिया तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की तुम्हीसुद्धा शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.